पुणे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतरच लाडकी बहीण योजना आणली, अजित पवार. मुंबई. ओबीसी कल्याण सचिवपदी आप्पासाहेब धुळाज, आठ वरिष्ठ I S अधिकाऱ्यांच्या बदल्या. जालना. विजेचा धक्का लागून पित्यासह दोन चिमुकल्यांचा मृत्यू. संभाजीनगर. अशी भाषा गावगुंड वापरतात, प्रकाश महाजनांचा नारायण राणेंना टोला. ठाणे. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सुनील राऊत यांचा शिवसेनेत प्रवेश. पुणे. छगन भुजबळांची राष्ट्रवादी स्थापन दिनाच्या कार्यक्रमाला दांडी. नवी दिल्ली. आगीपासून वाचण्यासाठी सातव्या मजल्यावरून मारलेल्या उडीत पित्यासह दोन मुलांचा मृत्यू. मुंबई. पंधरा जून नंतर राज्यात मोसमी पावसाची हजेरी. मुंबई. देवनार डम्पिंग ग्राउंडवर जाण्यास धारावीकरांचा विरोध. पणजी. गोव्याच्या आरोग्यमंत्र्यांची अखेर माफी.